जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
पूर्वीपासूनच कराडमध्ये राजकीय वारसा चालवत असलेले कांबळे कुटुंब यावेळी आपल्या परिवारातील धाडसी व उमदे नेतृत्व श्री संजय कांबळे यांना विभाग नंबर 1 मधून भाजपतर्फे निवडणूक लढवण्याची संधी देतात. पूर्वीपासूनच संजय हे जनमानसात मिळून मिसळून वावरत असलेले विभाग नंबर 1 मधून सर्व मतदार बंधू भगिनी यांच्यासोबत आहेत. नुकतंच त्यांनी कराडमध्ये श्री गजाननाचं दर्शन घेऊन पती पत्नीने व त्यांचे मेहुणे हॉटेल आराधनाचे मालक श्री दीपकराव आरगुणे व विभाग नंबर 1 मधील सर्व मतदार बंधू भगिनींनी त्यांच्यासोबत विभागात दौरा केला. सदर दौऱ्यावेळी प्रत्येक घरातून त्यांना चांगला प्रतिसाद मिळाला. सत्यमुख परिवारातर्फे श्री संजय कांबळे यांना निवडणुकीत यश लाभो ही श्रीचरणी प्रार्थना. सत्यमुख प्रतिनिधी बाबासाहेब मंगलेकर, इचलकरंजी.
हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, अरे काट कुठं वाट म्हणजे बोचती त्याला. रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची, रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची. तू चाल पुढं तुला रगड्या भीती कशाची, परवा बी कुणाची. मन शुद्ध तुझं गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची. मन शुद्ध तुझं गोष्ट हाय पृथ्वी मोलाची. तू चाल पुढं तुला रगड्या भीती कशाची, परवा बी कुणाची.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.